नमस्कार मित्रांनो, मी आपल्या Active Education YouTube channel मध्ये स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. अठ्याहत्तर लाख कर्मचाऱ्यांना अखेर पेन्शन वाढ, पेन्शन धारकाचा फायदा, पेन्शन निश्चित. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे मित्रांनो, अठ्याहत्तर लाख कर्म सरकारी कर्मचाऱ्यांना अखेर पेन्शन वाढ निश्चित करून पेन्शनधारकांना मिळणार मोठा फायदा, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. कर्मचाऱ्यांना पन्नास हजार रुपये पेन्शन असेल तर यूपीएस अंतर्गत किती पेन्शन मिळेल, चला तर जाणून घेऊ या माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची, आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला सुद्धा विसरू नका. आणि युनिफाईड पेन्शन स्कीमच्या संदर्भातील आता माहिती पाहत आहोत. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आता सरकारने नुकतेच युनिफाईड पेन्शन स्कीम आणली आहे आणि यालाच यूपीएस असे म्हणतात. तर सदरील योजना ही एप्रिल पंचवीस पासून सुरू होणार असून आर्थिक वर्ष दोन हजार सव्वीस पासून लागू केली जाणार आहे. तर सरकारी कर्मचाऱ्यांची पेन्शन निश्चिती याच योजनेच्या अंतर्गत होणार असून या संदर्भामध्ये युनिफाईड स्कीम आणलेली आहे. तर वेतन निश्चितीच्या संदर्भामध्ये मुद्दा महत्त्वाचा आहे. जर एखाद्या कर्मचाऱ्यांना पन्नास हजार रुपये पगार असेल तर यूपीएस अंतर्गत पेन्शन किती मिळेल, तर या योजनेच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेऊया. यूपीएस अंतर्गत आता कर्मचाऱ्यांना निवृत्ती कर्मचाऱ्यांना शेवटच्या पगाराच्या बारा महिन्याच्या सरासरी मूळ वेतनाच्या पन्नास टक्के पेन्शन दिली जाणार आहे. तर पेन्शन मिळवण्यासाठी कर्मचाऱ्यांना किमान पंचवीस वर्षे सेवा करणे आवश्यक राहणार आहे. पूर्ण पेन्शन मिळवण्यासाठी जर सरकारी कर्मचारी असाल तर आपणास यूपीएस ऐवजी यूपीएस निवडली असेल तर आता शेवटच्या पगाराच्या बारा महिन्याच्या सरासरीचा मूळ पगाराच्या पन्नास टक्के पन्नास टक्के पगार मिळेल. म्हणजेच पन्नास हजार जर पगार असेल तर त्याचा निम्मा पगार पंचवीस हजार रुपये मिळेल आणि त्याचबरोबर या मूळ पगाराच्या पन्नास टक्के पगाराच्या ऐवजी आर्थिक मदत त्यांना पुन्हाही पन्नास टक्केच्या मूळ वेतनाच्या साठ टक्के म्हणजे पंचवीस अधिक पंधरा हजार अशा प्रकारचा एकूण पगार मिळणार आहे. तर त्याचबरोबर सेवानिवृत्त पेन्शन धारकांनाही होणार मोठा फायदा. यूपीएस नंतर कर्मचाऱ्यांना किमान साडेसात हजार रुपये पेन्शन निश्चित होणार असून सेवानिवृत्ती पेन्शन धारकांना या निर्णयाचा मोठा फायदा होणार आहे, असे अर्थमंत्री आणि कामगार मंत्री आणि रोजगार मंत्री यांनी मोठा निर्णय घेतला आहे. केंद्र सरकारने युनिफाईड पेन्शन स्कीमला मान्यता दिली असून ज्यामुळे पेन्शनधारकांची किमान पेन्शन ही साडेसात हजार रुपये वाढवण्याचे जोर धरू लागली आहे व अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी याबाबत आश्वासन दिले की भारतातील पेन्शन प्राप्त करण्यासाठी आर्थिक सु सुनिश्चितता करण्यासाठी केंद्र सरकारने अलीकडेच एक महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. युनिफाईड स्कीम मंजूर करून सरकारने मोठी घोषणा केली आहे आणि पेन्शनधारकाची स्थिती सुधारण्यासाठी सरकारने नवनवीन निर्णय घेत आहे. आधीपासून या क्षेत्रात निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी आता किमान मूळ वेतन हे दरमहा पंच्याहत्तर साडेसात हजार पर्यंत वाढवण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. निर्मला सीतारामन यांच्यासोबत नुकत्याच झालेल्या बैठकीत पेन्शन धारक धारक संघटनेच्या किमान पेन्शन वेतन साडेसात हजार रुपये वाढवण्यासाठी मागणी केली जात आहे. त्यात अर्थमंत्र्यांनी आश्वासन दिले की सरकार कर्मचाऱ्यांच्या हितासाठी सरकार सकारात्मक निर्णय घेणार आहे. अठ्याहत्तर लाख सेवानिवृत्त पेन्शनधारकांनी औद्योगिक क्षेत्रात साडेसात कोटी का कोटी कार्यरत कर्मचाऱ्यांचा समावेश असेल आणि यामध्ये ई पी एस पंच्याण्णव ही राष्ट्रीयकृत पेन्शन समितीने अर्थमंत्र्यांशी संवाद साधून ही समिती मासिक वेतने साडेसात पर्यंत वाढवण्याची मागणी केली आहे. सरकार आता सरकारकडे करत आहे. पेन्शनच्या मागणीनुसार अर्थमंत्री यांनी मागण्या ऐकून घेऊन पेन्शनधारकांना सुनिश्चित आर्थिक सुनिश्चितता करण्यासाठी आता सरकार लवकरच कटिबद्ध असल्याची ग्वाही दिली. तसेच वैद्यकीय मदतीची सुद्धा माहिती दिली. सदस्यांना आणि त्याच्या कुटुंबांना सुविधा देण्याची मागणी पूर्ण केली आहे. सरकारी निवृत्त कर्मचाऱ्यांना केवळ आर्थिक गरजाबरोबर आरोग्याचाही विचार केला जाईल आणि आता पूर्ण करणार असल्याची माहिती समोर आली आहे. या संदर्भातील बातमीचे आपण स्पष्टीकरण केले आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.